हो, कमवते मी 1 लाख रुपये, पण कसे कमवते? तर तुमच्या मला कमेंट येत होते की तू महिन्याला 1 लाख रुपये किंवा 2 लाख रुपये तरी कमवत असशील, कारण आम्ही तुला ह्या ॲपवरती पण बघितले, तू त्या ॲपवरती पण काम करतेस, ह्या ॲपवरती पण काम करतेस, तुला एवढे तरी पैसे भेटत असतील. तर त्यांनाच मला सांगायचं आहे की 1 लाख रुपये. हाय, हॅलो, नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे असाल सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आजचा विषय काय आहे तुम्हाला थंबनेलवरून समजलं आहे. तर निम्मे बरेच जण तर थंबनेल बघूनच आले असतील, कारण त्यांना पण कामाची गरज आहे आणि त्यांना पण असं वाटत असेल की आपण पण थोडेसे पैसे कमवत आणि आपल्या घरातल्यांना थोडाफार हातभार लावावा. साहजिक काही कोणालाही वाटतं, मलाही वाटत होतं, त्यामुळेच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. व्हिडिओ जर तुम्ही अर्धा बघितला तर तुम्हाला काही समजणार नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि असे उन्हात जाऊन रानात जाऊन पैसे कमवण्यापेक्षा घरात बसून पैसे कमवलेले काही वाईट नाही आहे. त्यामुळं आता बरेचसे लोक असे आहेत ना, ते जॉब सोडून घरून काम करतात. म्हणजे त्यांना आता जॉबमध्ये तेवढे पैसे भेटत नाही आहे, त्यांना ते एका दिवसात म्हण एका एका महिन्याचे ते एका आठवड्यात कवर करतात. त्यामुळं ही माहिती मी तुमच्यासाठी सांगते. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, तुम्ही बरोबर ऐकले, यूट्यूबवरून ना महिन्याला लाखोनं काही करोडोनं पण पैसे कमवता येतात, पण त्यासाठी थोडंसं डोकं पाहिजे, बाकी काही नाही आहे. आणि हे कोणी पण करू शकतं, असं काही नाही आहे की माझं शिक्षण नाही आहे, मी करू शकेल का, मला जमेल का, असं नाही आहे. केलं तर जमतं सगळं, त्यामुळं आधी करायला पाहिजे. आणि तुम्ही पण सुरुवात करा. आणि यूट्यूबच काय, असे बरेचसे माध्यम आहेत तर त्यातनं आपण भरपूर सारा पैसा कमवू शकतो आणि कमवतात पण बरेचसे लोकं आहेत ना, आपल्याला काही काय माहीत नाही आहे पण कोणते कोणते माध्यम आहेत, पण भरपूर असे माध्यम आहेत ना, त्यातनं लोकं पैसे कमवतात. महिन्याला 1-1.5 लाख रुपये त्यांना पेमेंट पडतं, जे की आता जे नोकरी करतात त्यांना पण पडत नाही आहे. ते घरात मोबाईलवरून पैसे कमवतात. ही माहिती मी भरपूर दिवस सांगेल सांगेल म्हणलं होतं, पण जमत नव्हतं. तर म्हटलं चला आज त्याच्यावरच व्हिडिओ बनवते. तर अशा भरपूर सारे ॲप आहेत. यूट्यूब आता कसं, आधी आपण आपल्यासारखे लोकं यूट्यूबवर नव्हती, नंतर ना हळूहळू समजायला लागलं की यूट्यूबमधनं पैसा भेटतो, असं भेटतं, तसं भेटतं, मग सगळे यूट्यूबवर यायला लागले. आता यूट्यूबवर इतके सगळे लोकं झालेत ना, त्यातनं जे टॉपला आहेत ते टॉपलाच राहणार, पण आपल्यासारखे एकदम टॉपला नाही जाऊ शकत. त्यामुळं आपल्याला यूट्यूब थोडंसं म्हणजे यूट्यूबकडून थोडासा सपोर्ट कमी भेटेल आपल्याला, कारण आपल्याला इतकं नॉलेज नाही आहे त्याच्यातलं. आणि व्हिडिओ व्हायरल होणं थोडंसं कठीण असतं, कारण आपल्याकडे छान कंटेंट नाही आहेत. मोठे मोठे क्रिएटरना छान कंटेंट क्रिएट करतात आणि त्या पहिल्यापासून यूट्यूबवर असतात, त्यांना अनुभव असतो, सगळ्या गोष्टी माहीत असतात त्या. तर आपल्याला काय काय गोष्टी माहीत नसते, ते आपला कंटेंट छान नसतो, मेन आपला मोबाईल पण छान असतो, कारण आपण सर्वसामान्य घरातील मुलं मुली आहात, त्यामुळं आपल्याकडं छान मोबाईल नाही आहे, चांगला सेटअप नाही आहे, त्यामुळं आपण यूट्यूबवर जास्त करिअर नाही करू शकत. करू शकतो, लाईफ टाईम पण करू शकतो, पण त्यासाठी आपल्या सगळ्या गोष्टी छान पाहिजे. कारण लोकांना आता ना छान बघायला आवडतं, एकदम कलरफुल आवडतं. आपल्यासारखं असं ब्लॅक अँड व्हाईट बघायला नाही आवडत त्यासनी. त्यामुळं तर यूट्यूब पण आहे आणि अजून बरेचसे ॲप आहेत की त्याच्यावरून आपण कमवू शकतो. म्हणजे की जंगली रमी म्हणतात, लुडो आहे, त्याच्यावरून पण भरपूर पैसे कमवायला येतात. आणि मी स्वतः बघितलं आहे ते. असं नाही आहे की हे फेक आहे. आणि आपण जेव्हा इन्स्टा चालवतो ना तेव्हा बघा की त्या ॲप येत असतात आपल्याला जाहिरात म्हणून, तर ते खरं असतं, खोटं काही नाही आहे. खरंच त्यातून पैसे भेटतात. आणि असं काही नाही आहे की त्यात पैसे इन्व्हेस्ट करायचे म्हणून ते ॲप नको आपल्याला. असं कुठंच नाही आहे की आपल्याला फुकट भेटेल. आपण शाळेत जरी जात होतो ना तरी शासनाकडून आपल्याला पेपर वही सगळं फुकट भेटतं, म्हणजे जे परीक्षेला लागतं साहित्य, पेपर वगैरे जे, पण ते आपल्याला शाळेतनं पैसे देऊन भेटत होतं. म्हणजे आपण परीक्षा फी भरावी लागत होती आपल्याला. शासनाकडून असं काही नव्हतं परीक्षा फी भरा आणि असं काय, पण ते शाळेचाच एक नियम होता परीक्षा फीचा. तरी आपण पैसे भरून शाळा शिकलो ना, आणि त्याचा फायदा तर आपल्याला काहीच झाला नाही आहे, कारण शाळा शिकून आपण सगळे जाग्यावर आहे, त्यामुळे कुठंतरी फायदा करून घ्यायला पाहिजे. 100-150 इन्व्हेस्ट करावे लागतात. काय काय ॲप अशा पण आहेत, मेन गोष्ट सांगते, काय काय ॲप अशा पण आहेत तिथे 1 रुपया पण इन्व्हेस्ट करावं लागत नाही. व्हिडिओ बघा, व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ऑप्शन असतात. लुडो खेळा, भरपूर सारे त्यात गेमिंगचं, म्हणजे आपल्याला गेम खेळून जर पैसे कमवायचे आहेत तर गेमिंगचं ऑप्शन असतं. लाईव्ह जाऊन पैसे कमवायचे तर लाईव्हचं ऑप्शन असतं. चॅट करून, ऑडिओ कॉल करून सगळ्या गोष्टी असतात त्या, पण ते आपल्याला माहिती नाही आहे. तर अशा 2-3 ॲप आहेत, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन आणि सविस्तर सांगेन, कारण मी पण आत्ता त्यात गेले आहे. खोटं सांगून तुम्हाला मला काय भेटणार नाही आहे, मी पण त्यात गेलेलं आहे. जेव्हा मी जे काय अर्निंग होईल, सगळ्या गोष्टी होतील, तेव्हा त्या ॲपबद्दल तुम्हाला माहिती सांगेन, कारण खोटं मी सांगणार नाही, कारण माझ्यामुळं कुणाला हानी होऊ नये, धोका पोचू नये, हेच मला वाटतं. तर आधी मला पण बघितल्यावर वाटत होतं की ह्या ॲप काय खोट्या असतील असं असं तसं. तर तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन बघितलं ना, अशा भरपूर सारे ॲप आहेत, भरपूर सारे लोक त्याच्यावर आहेत. आणि हे ॲप आत्ता आपल्याला माहिती येतं, पण त्या ॲपवर जे लोक आहेत ना ते 4-5 वर्षापासूनचे आहेत आणि त्या ॲपची आपल्याला आत्ता माहिती कळते. मग विचार करा त्या ॲपवरून त्यांनी किती कमवले असतील. मी ज्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत ना ते महिन्याला 1.5 लाखापर्यंत पेमेंट घेतात आणि ह्या ॲपबद्दल आत्ता मला समजले. तर असं हळूहळू सगळं होऊन जातं. मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही पण सुरुवात करा. आता मी ॲपची नावं आहेत ना ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेलच, कोणत्या कोणत्या ॲपची नावं आहेत. जे आत्ता सांगितले ना, तुमच्याकडे जर मोकळा टाईम असेल ना तर तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन ते कोणती तुम्हाला आवडते, ज्यात तुम्हाला रुची आहे, आवडेल खेळायला, असे ॲप तुम्ही निवडू शकता. भरपूर सारे ॲप आहेत बरं का त्यात. तुम्हाला आता लाईव्हला जायला आवडतं तर लाईव्ह जायचे पण ॲप आहे, म्हणजे लुडो खेळायला आवडतं, अजून काय म्हणतात, भरपूर सारे गेम आहेत त्यात, ज्यातनं की आपल्याला पैसे भरावे लागत नाही. मेन गोष्ट तर पैसे भरावे अजिबात लागत नाही आहेत. आपल्याला काही कॉईन्स मिळतात आणि लोकं पण आपल्याला कॉईन्स देतात. त्या कॉईन्सची किंमत जी असेल ती आपल्या मनानं आपोआप आपलं बँक डिटेल्स वगैरे आपण नंबर ॲड केलेला असतो ना, ते ह्याला सगळं मनानं ॲड होऊन जातं आणि ते डायरेक्ट आपल्या बँकेला लिंक असते, त्यामुळे बँकेत डायरेक्ट पेमेंट येते. ही गोष्ट खरी आहे आणि ह्याची माहिती मी तुम्हाला नक्की देणार आहे. जेव्हा आता मी आहे त्या ॲपमध्ये, नाही असं नाही आहे, मी आहे, त्यामुळं मला प्रॉफिट होईल ना तेव्हा मी तुम्हाला सांगणार आहे. पण मी एक ॲप वापरते, बाकीचे ॲप आहेत त्या मी घेतल्यात, यूज पण केल्यात आणि अर्निंग पण केली. असं तुम्हाला खोटं सांगायचं माझा काही हेतू नाही आहे आणि तुम्हाला खोटं सांगून मला काही भेटणार नाही आहे त्यातलं. अर्निंग पण केले. तर जंगली रमी, लुडो, आता मी जेवढी नावं सांगेल तेवढी कमीच आहेत, कारण भरपूर सारे ॲप आहेत, ढिगाने ॲप पडलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जे आवडते ते तुम्ही घ्या. काही काही ठिकाणी पैसे भरावे लागत नाही आहे, काही फ्रॉड नाही आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण त्याच्या आहारी जाऊ नका, एवढाच हेतू आहे सांगायचा. त्याच्या आहारी जाऊ नका, पाहिजे तेवढे खेळायचं. काय म्हणतात, अतिलोभ करायचं नाही किंवा अतिसवरात करायचं नाही. आपल्या नशिबात आहे तेवढंच आपल्याला भेटतं, जास्त भेटत नाही. त्यामुळं अपेक्षा करू नका जास्त, जेवढं आहे तेवढं घ्या आणि शांत बसा. नाहीतर नाही अजून पाहिजे, नाही अजून पाहिजे, तर तुमचं सगळंच जाईल. मग ह्याला अतिलोभ केल्यानंतर ना मग काहीच राहत नाही. देवाला पण ते आवडत नाही. देव म्हणतो मी तुला थोडंसं दिले तर तुला अजून पाहिजे का? त्यामुळं मग एवढं सांगायचं आहे. आणि जे ॲप आहेत ना ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन. आणि तुम्हाला माहिती आहे मी बँकेत पण गेलेले आणि जे काय पैसे आलेत, कुठले आलेत, कसे झालेत ते आणि ते नंतरच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की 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 एक्सप्लेन करेन. तर बघा तुम्ही जावा. आता मी ॲपची नावं सांगेल तेवढी कमीच, मला पण इतक्या आठवत नाही आहेत. माझ्याकडे आहेत ना, मी सांगते. मी लुडोचं एक आहे, झुपी म्हणून एक आहे, अजून जंगली रमी, रमी सर्कल मला बोलता येईना, आणि अजून एक आहे, आहेत अजून म्हणजे भरपूर आहेत आणि त्याच्यावर मी खेळलेत आणि मला भेटलेत पण, खोटं नाही सांगते, खरंच सांगते. तर तुम्ही पण जावा. तुमच्याकडे तर वेळ असेल ना तर तुम्ही त्याच्यावर दिवसाला भरपूर सारे पैसे कमवू शकता. म्हणजे महिन्याला 1-2 लाखापर्यंत तर तुम्ही सहज जाऊ शकता, वेळ असेल तर. आणि वेळ तर काढावा लागतो, करिअर करायचे आहे म्हटल्यावर वेळ काढायचा. हेच दिवस आहेत की थोडेफार पैसे कमवून ठेवायचे, तर त्यासाठी सॉरी बरं का, गाडी गेली ना <laughs> थांबवावं लागतं, कारण कॉपीराईट येतं आणि व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला ऐकू वाटणार नाही. त्यामुळं तर तुम्हाला असं वाटत असेल मी खोटं सांगते, काय सांगते, तर नाही आहे. तुम्ही जाऊन बघा, तेव्हा तुम्हाला समजेल.
तर मला कमेंट पण येत होत्या, कारण ज्यांनी मला यूट्यूबवर बघितले ना त्यांनी मला त्या ॲपवरती पण बघितले, ज्यांनी मला इंस्टाला बघितले त्यांनी मला त्या ॲपवरती पण बघितले. त्यामुळे ते म्हणतातच की तू इकडे पण आहे का, तिकडे पण आहे का. आणि मला कमेंट पण येतात की अगं तू किती पैसा कमवते, इकडे पण तुला यूट्यूबचं भेटतं आहे, इंस्टाचं भेटतं आहे, त्या ॲपचं त्या ॲपचं, किती जाग्यावर तू आहेस, भरपूर पैसा असेल, अशा कमेंट येतात. म्हणूनसाठी मी म्हटलं होतं की हा व्हिडिओ बनवा. जास्त नाही पण थोडे माझ्या परीने तरी थोडेफार तरी मी कमवते असं म्हणेल मी, कारण मला टाईम नसतो. मी कशी <laughs> संसारात गुंतलेली बाई म्हणावं लागेल. त्यामुळं घरचं करा, स्वयंपाक करा, घरात लावला, पोरींचा आवरा, आपल्या स्वतःकडे पण बघा, ह्या सगळ्या गोष्टी बघून मला जास्त टाईम भेटत नाही, पण जेवढा भेटतो तेवढा मी देत असते. तुम्ही बघितले मला इकडे व्हिडिओ शूट करावं लागतं, नंतर तो एडिट करावा लागतो, अपलोड करायचा, थंबनेल बनवायचा, लाईव्हला जायचं, इंस्टाला पण थोडं लक्ष द्यायचं, तिकडे काय प्रमोशन असतील ते बघायचं. त्यामुळं लय गोंधळ होतं. त्यामुळे इतकं सगळं मला लय मॅनेज करणं लय कठीण जातं. त्यामुळे मी जास्त टाईम नाही पण थोडा टाईम वापरते. पण तुम्ही जर अजूनही काहीच काम करत नाही, घरीच असाल, नोकरीच्या शोधात असाल तर नक्की तिथे जावा, करिअर करा. हे दिवस आहेत पैसे कमवायचे, भरपूर लोकं कमवत आहेत. आता मी तुम्हाला नाव नाही सांगू शकत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये कोण कोण आहे, पण ते कमवत आहेत खरे, महिन्याला 1.5-2 लाखापर्यंत जातात. बघू आता आपलं काय होतं आणि काय नाही. मला ह्या ॲपबद्दल आत्ता समजलं, जास्त दिवस नाही आहे. बाकीच्या म्हणजे ज्या ह्याच्यात होती ना मी तिथं मला जास्त रुची नव्हती त्या गेममध्ये किंवा त्या ह्याच्यात. पण आता जी मी ॲप घेतलेली आहे ना ती असं वाटतं की नाही तिथं आपण करू शकतो, कारण तिथे काही रिक्स नाही आहे, आपल्याला पैसे द्यायचे नाही आहेत, काहीच नाही आहे, एकदम बिनधास्त. लाईव्हला आपण जसं बोलतो तसं बोलायचं, दुसरं काही टेन्शन नाही आहे. किंवा फ्रॉड वगैरे तर अजिबात नाही आहे, त्याची तर चिंता तुम्ही करूच नका, काही फ्रॉड होत नाही आहे त्यात. असं बऱ्याच जणांचं होतं की असं बातम्यालाच येत असतं, आपण बघत असतो एखादी न्यूज, हे ॲप वापरले एवढे पैसे उडले तेवढे उडले, असं काही नाही. गव्हर्मेंट रजिस्टर जे ॲप असतात ना त्याच ॲपच्या जाहिराती टीव्हीला पण लागतात, तुम्हाला माहिती आहे. जंगली रमीची, झोपीची, इलोची, ह्या सगळ्या. आता मी ती इलोवरतीच काम करते, सांगितलं मी तुम्हाला त्या ॲपचं नाव. तर त्या ॲपच्या जाहिराती इंस्टाला असतात, यूट्यूबला असतात आणि टीव्हीला पण असतात, कारण ते खोटं नाही आहेच. त्यामुळं, कारण ते गव्हर्मेंट रजिस्टर ॲप आहे, त्यात काय दुनिया आपल्याला गव्हर्मेंट पैसे देत नाही आहे. जे लोक असतात ना त्यांच्यासोबत आपण कनेक्ट असतो. आता ते लोक आपल्याला पैसे पाठवतात, म्हणजे त्यांनी जी कॉईन मग आता तुम्हाला सविस्तर सांगून समजणार नाही, कारण तुम्ही जेव्हा ते ॲप घेचाल ना तेव्हाच तुम्हाला समजेल.
तर चला, व्हिडिओ आवडला तर ना नक्की कमेंट करून सांगा आणि जावा तुम्ही पण. मी ज्या ज्या ॲपचे नाव घेतले, तुम्ही डायरेक्ट जर गेमिंग ॲप, अर्निंग ॲप जरी टाकलं ना तिथे, तरी पण भरपूर सारे ॲप येतात आणि तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला जे आवडेल ते ॲप तुम्ही घ्या तिथे आणि नक्की बघा आवडते की नाही. काही पैसे पैसे लावायची गरज नाही लागत तिथं. तर चला, व्हिडिओ आवडला का नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि मला काय म्हणतं, तू लाखोनं कमवते, करोडोनं कमवते. हो बाबा नो, कमवते मी. आता काय बोलणार आहे, ज्याचे त्याला माहिती किती कमवते, पण कमवते तर कमवते लाखोनं. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्या भेटू एका न्यू व्हिडिओसोबत, ज्यामध्ये माझं पेमेंट कशाचं भेटलं, मी बँकेत गेले होते ते पेमेंट कशाचं भेटलं आणि इलो ॲपबद्दल थोडीशी माहिती तुमच्या संग मी शेअर करेन, कारण एकदम मस्त ॲप आहे ते. तर चलो, बाय बाय.